आज आपल्यासमोर आहे आदिवासी विकास विभागाअंतर्गत चालणाऱ्या अनुदानित आश्रमशाळांमधील कर्मचाऱ्यांसाठीचा एक शासन निर्णय.
हो, जो राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली म्हणजे NPS लागू करण्याबद्दल आहे.
अगदी. यात एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांना D C P S योजनेतून N P एसमध्ये कसं आणायचं याची पूर्ण कार्यपद्धती दिली आहे.
आणि यातला पहिलाच मुद्दा जो लगेच नजरेत येतो तो म्हणजे वेगवेगळ्या अधिकाऱ्यांच्या जबाबदाऱ्या आणि त्यांच्यातला समन्वय.
बरोबर.
हो, कारण बघा, या शासन निर्णयात राज्य समन्वय अधिकारी, D T A, D T O, D D O अशा सगळ्यांच्या भूमिका ठरवून दिलेल्या आहेत.
जी एक चांगली गोष्ट आहे, म्हणजे कागदावर सगळं स्पष्ट दिसतं.
अगदी, कागदावर स्पष्ट आहे की कोणाचं काय काम आहे, पण खरी अडचण सुरू होते ती त्यांच्या समन्वयात. कामाचा जो प्रवाह आहे तो म्हणावा तितका क्लिअर नाहीये.
म्हणजे जबाबदारी दिलीये, पण ती एका अधिकाऱ्याकडून दुसऱ्याकडे कशी जाईल याचा मार्ग स्पष्ट नाही असं म्हणायचंय का?
हो, अगदी तेच. उदाहरणच घ्यायचं झालं तर मुद्दा सात आणि दहा बघा.
अच्छा.
नवीन कर्मचाऱ्याला PRAN मिळवण्यासाठी म्हणजे कायम निवृत्ती वेतन खाते क्रमांकासाठी अर्ज करावा लागतो.
हो.
हा अर्ज मुख्याध्यापकाकडून डीडीओकडे जातो, तिथून तो डीटीओकडे आणि मग सीआरएकडे. ही एक म्हणजे अनेक टप्प्यांची प्रक्रिया आहे.
बरोबर आहे.
आता यात प्रत्येक टप्प्यावर किती वेळ लागेल हे कुठेच लिहिलेलं नाही. समजा एखाद्या शिक्षकाचा अर्ज डीडीओ आणि डीटीओ यांच्यामध्येच अडकून पडला तर त्याला ते कळणार कसं?
आणि तो कोणाला जाब विचारणार?
अगदी. या अस्पष्टतेमुळे फक्त उशीरच नाही होत, तर जबाबदारी निश्चित करणंही खूप अवघड होऊन बसतं.
मुद्दा बरोबर आहे. अशा गोष्टींमुळे लोकांचा व्यवस्थेवरचा विश्वासच उडू शकतो.
विचार करा, एका नवीन शिक्षकाची नुकतीच नोकरी लागली आहे आणि सुरुवातीलाच त्याच्या पेन्शनच्या पैशांबद्दल मनात शंका निर्माण होते. हा अनुभव खूप वाईट असू शकतो.
मग यावर उपाय काय? नियम अजून कडक करायचे का?
नाही, नियम कडक करण्यापेक्षा ते अधिक सुस्पष्ट आणि अंमलबजावणी सोपे करायला हवेत. एक साधा पण खूप प्रभावी उपाय आहे.
तो काय?
या शासन निर्णयाला एक परिशिष्ट जोडावं, एक फ्लो चार्ट.
Flow chart.
हो, ज्यात संपूर्ण प्रक्रियेचा एक सुस्पष्ट आराखडा दिलेला असेल. आणि हा फक्त एक चित्र नसेल, तर त्यात प्रत्येक टप्प्यासाठी कालमर्यादा निश्चित केलेली असेल.
पण हे जरा जास्त आदर्शवादी नाही वाटत का? म्हणजे सरकारी कामात अशा कालमर्यादा खरोखरच पाळल्या जातात?
तुमचा मुद्दा खूप महत्वाचा आहे आणि अनेकदा असे फ्लोचार्ट्स फक्त कागदावरच राहतात हेही खरंय.
मग?
म्हणूनच याला फक्त फ्लोचार्ट न म्हणता त्याला जबाबदारीच्या मॅट्रिक्सची जोड द्यायला हवी.
म्हणजे नेमकं काय?
उदाहरणार्थ, PRAN नोंदणीच्या फ्लोचार्टमध्ये आपण असं लिहू शकतो की अर्ज मुख्याध्यापकाकडून डीडीओकडे दोन कामकाजाच्या दिवसात पोहोचायला हवा.
ठीक आहे.
डीडीओने पुढच्या पाच दिवसात तो तपासून डीटीओकडे पाठवायला हवा आणि डीटीओने पुढच्या तीन दिवसात तो सीआरएकडे पाठवायला हवा.
हां. आणि याला जबाबदारी कशी जोडणार?
तर यात एक कलम टाकता येईल, की जर या कालमर्यादेचं सातत्याने उल्लंघन झालं तर संबंधित अधिकाऱ्याच्या कामगिरी अहवालात त्याची नोंद घेतली जाईल.
अच्छा, म्हणजे थेट परफॉर्मन्स रिपोर्टवर परिणाम होईल. हो.
किंवा वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून स्पष्टीकरण मागवलं जाईल. यामुळे केवळ प्रक्रिया स्पष्ट होत नाही, तर प्रत्येकजण वेळेवर काम करायला जबाबदार ठरतो. गाडी नेमकी कुठे आणि कोणामुळे अडलीये हे लगेच कळेल.
आणि समजा प्रक्रियेत काही चूक झाली तर, म्हणजे एखाद्या कर्मचाऱ्याच्या पगारातून चुकीची रक्कम कापली गेली तर काय करायचं?
हां, त्यासाठी ही एक निश्चित कार्यप्रणाली म्हणजे एक standard operating procedure S O P ठरवून देता येईल.
ओके.
मुद्दा अठरा पॉईंट दोनमध्ये अंशदानात चूक झाल्यास तक्रार करण्याचा उल्लेख आहे, पण तक्रार केल्यावर पुढे काय हे स्पष्ट नाही.
बरोबर.
तिथे आपण एक एसओपी तयार करू शकतो, जसं की कर्मचाऱ्याने लेखी तक्रार दिल्यावर डीडीओने सात कामकाजाच्या दिवसांत डीटीओकडे अहवाल सादर करावा आणि डीटीओने पुढच्या सात दिवसांत त्यावर कार्यवाही करून डीडीओ आणि त्या कर्मचाऱ्याला लेखी कळवावं.
म्हणजे कर्मचाऱ्याला केवळ तक्रार करण्याची सोय नाही, तर त्याच्या तक्रारीचं निवारण कधी होणार याचा एक विश्वास मिळतो.
अगदी. प्रक्रियेला एक मानवी चेहरा देण्याचा हा प्रयत्न आहे.
ही एक महत्त्वाची सूचना आहे. यामुळे नक्कीच पारदर्शकता आणि वेग येईल. आता याच विश्वासाच्या मुद्द्याला पुढे घेऊन जाऊया. नवीन कर्मचाऱ्यांची प्रक्रिया तर स्पष्ट होईल, पण ज्यांचे पैसे जुन्या डीसीपीएस योजनेत जमा आहेत त्यांच्याबद्दल काय?
हो, आणि हा तर खूपच संवेदनशील मुद्दा आहे.
कारण इथे थेट कर्मचाऱ्यांच्या कष्टाचा पैसाचा संबंध आहे.
अगदी. शासन निर्णयाच्या मुद्दा बारामध्ये असं म्हटलंय की डीसीपीएस अंतर्गत जमा झालेल्या जुन्या अंशदानाच्या रकमेवर व्याज दिलं जाईल. हेतू खूप चांगला आहे.
पण
पण अडचण तपशिलात आहे. व्याज दिले जाईल हे वाक्य खूपच संदिग्ध आहे.
म्हणजे?
व्याजदर ठरलेला नाहीये.
हो.
व्याज कोणत्या दराने मोजणार? सरळ व्याज की चक्रवाढ? ते वार्षिक मोजणार की मासिक? याबद्दल काहीही स्पष्टता नाही.
या अस्पष्टतेमुळे काय गोंधळ होऊ शकतो असं तुम्हाला वाटतं?
खूप मोठा गोंधळ होऊ शकतो. प्रशासन म्हणेल की आम्ही बचत खात्याच्या दराने व्याज देऊ.
आणि कर्मचारी संघटना म्हणतील की आम्हाला भविष्य निर्वाह निधीच्या म्हणजे जीपीएफच्या दराने व्याज हवं.
बरोबर. यात प्रत्येकजण आपापल्या सोयीनुसार अर्थ लावेल आणि यातून अनावश्यक वाद, अगदी कोर्ट कचेरी पण होऊ शकते.
खरंय.
मुळातच कर्मचाऱ्यांच्या हक्काचा पैसा देताना त्यात अशी संदिग्धता ठेवली तर योजनेच्या हेतूवरच प्रश्नचिन्ह निर्माण होतं.
आणि तक्रारींच्या बाबतीतही असाच काहीसा प्रकार दिसतोय का?
हो, तोही एक महत्वाचा भाग आहे. मुद्दा एकोणीस पॉईंट दोनमध्ये असं म्हटलंय की कर्मचाऱ्याने लेखी निवेदन दिलं नाही तर तक्रार विचारात घेतली जाणार नाही.
जे प्रशासकीयदृष्ट्या ठीक आहे.
हो, पण त्याहून मोठी समस्या पुढे आहे. कर्मचाऱ्याने लेखी तक्रार दिल्यानंतर डीडीओने त्यावर काय आणि किती दिवसात कारवाई करावी याबद्दल काहीच स्पष्टता नाही.
म्हणजे परत तीच गोष्ट, कर्मचाऱ्याने जबाबदारी पार पाडली पण प्रशासनाच्या बाजूने कोणतीही कालमर्यादा नाही.
अगदी. यामुळे काय होईल, एखादा कर्मचारी तक्रार देऊन महिना दोन महिने थांबेल, पण काहीच प्रतिसाद मिळाला नाही की तो निराश होईल.
आणि मग व्यवस्थेबद्दल अविश्वास निर्माण होईल.
हो.
तर मग या दुहेरी समस्येवर काय तोडगा काढता येईल?
एकीकडे व्याजाची अस्पष्टता आणि दुसरीकडे तक्रार निवारणाची अपुरी व्यवस्था.
यावर दोन ठोस आणि स्पष्ट उपाय आहेत. पहिला, व्याजाच्या दराबद्दलची संदिग्धता पूर्णपणे काढून टाकणे.
ते कसं?
मुद्दा बारामध्ये एक साधं पण स्पष्ट वाक्य जोडायचं, या अंशदानाच्या रकमेवरील व्याज हे शासकीय कर्मचारी भविष्य निर्वाह निधीवर म्हणजे जीपीएफवर वेळोवेळी लागू होणाऱ्या दराने आकारले जाईल आणि त्याची गणना वार्षिक चक्रवाढ पद्धतीने केली जाईल.
अच्छा, म्हणजे नियम एकदम स्पष्ट.
हो.
हे एक वाक्य भविष्यातले शेकडो वाद टाळू शकतं. सगळ्यांसाठी एकच नियम.
आणि तक्रार निवारण यंत्रणेबद्दल काय? तिथे फक्त कालमर्यादा घालून भागेल का?
नाही, तिथे फक्त कालमर्यादा पुरेशी नाही. तिथे एक औपचारिक आणि टप्पेनिहाय तक्रार निवारण यंत्रणा म्हणजे ग्रीव्हन्स रिड्रेसल मेकॅनिझम तयार करावं लागेल.
म्हणजे?
म्हणजे केवळ डीडीओवर जबाबदारी टाकून चालणार नाही. मुद्दा एकोणीस पॉईंट दोनमध्ये एक नवीन रचना तयार करता येईल. जसं की कर्मचाऱ्याने लेखी तक्रार दिल्यानंतर संबंधित डीडीओने पंधरा कामकाजांच्या दिवसांत त्यावर प्राथमिक कारवाई करून कर्मचाऱ्याला लेखी कळवावं.
आणि जर कर्मचारी समाधानी नसेल तर? डीडीओच्या कार्यवाहीवर समाधान न झाल्यास कर्मचारी पुढच्या तीस दिवसात संबंधित डीटीओकडे अपील करू शकतो.
आणि तिथेही नाही झालं तर?
तिथेही तीस दिवसात समाधान न झाल्यास तो थेट राज्य समन्वय अधिकाऱ्याकडे म्हणजे एसएनओकडे अंतिम अपील करू शकतो.
पण अशा टप्पेनिहाळ यंत्रणेमुळे प्रक्रिया आणखी गुंतागुंतीची आणि वेळखाऊ होणार नाही का?
हा एक योग्य प्रश्न आहे. म्हणूनच प्रत्येक टप्प्यावर कालमर्यादा आणि लेखी उत्तराची सक्ती असणं महत्वाचं आहे.
अच्छा.
यामुळे फाईल एका टेबलावरून दुसऱ्या टेबलावरून नुसती फिरत राहणार नाही. कर्मचाऱ्याला प्रत्येक टप्प्यावर काय झालं हे लेखी कळेल.
बरोबर.
या रचनेमुळे कर्मचाऱ्यांना एक विश्वास मिळतो की आपली तक्रार ऐकली जात आहे आणि बहुतेक प्रकरणं तालुका किंवा जिल्हा स्तरावरच मिटतील.
म्हणजे राज्यस्तरावरचा भारही कमी होईल.
हां, विश्वासाचा पूल बांधण्याचा एक मार्ग आहे.
अगदी. आणि याच विश्वासाचा संबंध थेट संवादाशी आहे. जी योजना कर्मचाऱ्यांसाठी आहे ती त्यांना नीट समजलीच नाही तर ते त्यावर विश्वास कसा ठेवणार?
हो.
आणि हाच आपला शेवटचा मुद्दा आहे. ज्यांच्यासाठी ही योजना आहे त्यांच्यापर्यंत ही माहिती सोप्या भाषेत पोहोचवणं.
हो, आणि मला वाटतं ही या शासन निर्णयातली सगळ्यात मोठी उणीव आहे.
असं का वाटतं तुम्हाला?
कारण हा निर्णय प्रशासकीय अधिकाऱ्यांसाठी लिहिला गेलाय, कर्मचाऱ्यांसाठी नाही. यात अनौपचारिक संदर्भ क्रमांक, लेखाशीर्ष, महाराष्ट्र कोषागार नियम अशा किचकट प्रशासकीय शब्दांचा वापर आहे.
जे सामान्य कर्मचाऱ्याला समजायला अवघड आहेत.
अगदी. आता विचार करा, दुर्गम भागातल्या एखाद्या आश्रमशाळेतला शिक्षक किंवा शिपाई, त्याला या शब्दांचा अर्थ कसा लागणार?
हे खरंय. आणि जर योजनाच समजली नाही तर कर्मचाऱ्यांमध्ये भीती किंवा गैरसमज निर्माण होऊ शकतात.
बरोबर. सरकार आमचे पैसे कुठेतरी गुंतवतंय, आम्हाला जुन्या पेन्शनसारखा फायदा मिळणार नाही, अशा चर्चा सुरू होऊ शकतात.
ज्या योजनेच्या यशस्वीतेसाठी घातक ठरू शकतात.
हो ना, माहितीच्या अभावामुळेच अफवा पसरतात. यावर एक साधा, सोपा आणि प्रभावी उपाय आहे.
तो म्हणजे?
या शासन निर्णयासोबतच कर्मचाऱ्यांसाठी एक वेगळं, सोप्या भाषेतलं माहितीपत्रक किंवा वारंवार विचारले जाणारे प्रश्न म्हणजे एफ ए क्यू यांची सूची तयार करून ती वाटायला हवी.
प्रशासकीय भाषेचं रूपांतर करून ती त्यांच्या भाषेत मांडायला हवी.
अगदी.
याचं एखादं ठोस उदाहरण देऊ शकाल का? म्हणजे या माहितीपत्रकात नेमकं काय असायला हवं?
नक्कीच. एफ ए क्यूमध्ये असे प्रश्न असू शकतात: NPS म्हणजे नेमकं काय? माझ्या पगारातून किती पैसे कापले जातील आणि सरकार त्यात किती पैसे टाकेल?
हो, हे महत्वाचे प्रश्न आहेत.
हे पैसे कुठे गुंतवले जातात? मला माझा PRAN खाते क्रमांक कसा मिळेल? मी माझ्या खात्यात किती पैसे जमा आहेत हे कसे तपासू शकेन?
आणि निवृत्त झाल्यावर मला एक रकमी किती पैसे मिळतील आणि पेन्शन कशी सुरू होईल?
बरोबर. अशा थेट त्यांच्या फायद्याच्या प्रश्नांची सोप्या आणि सरळ भाषेत उत्तरं द्यायला हवीत.
ही कल्पना खूप चांगली आहे, पण आपण पुन्हा त्याच मुद्द्यावर येतो. अनेक आश्रमशाळा दुर्गम भागात आहेत, तिथे इंटरनेट नसेल.
बरोबर.
मग अशावेळी फक्त वेबसाईटवर माहिती टाकून काय होणार? ही माहिती त्यांच्यापर्यंतच प्रत्यक्ष पोचायला हवी.
तुमचा मुद्दा शंभर टक्के बरोबर आहे. म्हणूनच आपल्याला ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धती वापराव्या लागतील.
म्हणजे कसं?
ऑनलाईनसाठी आदिवासी विकास आयुक्तांच्या वेबसाईटवर एक विशेष NPS कॉर्नर तयार करता येईल. तिथे सगळी माहिती, अर्ज, व्हिडिओ, संपर्क क्रमांक सगळं मिळेल.
आणि जे ऑनलाईन येऊ शकत नाहीत त्यांच्यासाठी?
त्यांच्यासाठी या माहितीपत्रकाच्या छापील प्रती प्रत्येक शाळेत पोचवणं बंधनकारक करायला हवं.
ठीक आहे.
आणि त्याही पुढे जाऊन प्रत्येक प्रकल्प अधिकारी कार्यालयाने आपल्या अखत्यारीतील सर्व आश्रमशाळांच्या मुख्याध्यापकांसाठी आणि काही कर्मचाऱ्यांसाठी या नवीन योजनेवर कार्यशाळा आयोजित करण्याचं स्पष्ट सूचना ह्या जी आरमध्येच द्यायला हव्यात.
म्हणजे प्रत्यक्ष संवाद.
हो, या कार्यशाळांमध्ये ते थेट प्रश्न विचारू शकतील, त्यांच्या मनातल्या शंका दूर करू शकतील. यामुळे केवळ माहिती पोहोचणार नाही, तर एक विश्वासाचं नातं तयार होईल.
म्हणजे माहितीचा एकतर्फी भडीमार न करता एक दुतर्फा संवाद सुरू करण्याचा हा प्रयत्न आहे.
अगदी. जेव्हा कर्मचारी प्रश्न विचारतात आणि त्यांना समाधानकारक उत्तरं मिळतात, तेव्हा ते त्या योजनेला आपलं मानतात आणि मग ती योजना यशस्वी होण्याची शक्यता अनेक पटींनी वाढते.
बरोबर.
या छोट्या पण महत्वाच्या गोष्टींमुळे हा शासन निर्णय केवळ एक कागदी घोडा न राहता खऱ्या अर्थाने कर्मचाऱ्यांच्या भवितव्यासाठी एक महत्वाचा दस्तऐवज ठरेल.
तर आजच्या चर्चेतून तीन मुख्य आणि ठोस सुधारणा समोर आल्या आहेत.
हो.
री अंमलबजावणीत सुसूत्रता आणण्यासाठी प्रत्येक टप्प्यासाठी कालमर्यादा निश्चित करणारा एक फ्लोचार्ट तयार करणे.
ज्याला जबाबदारीची जोड असेल.
अगदी. दुसरी, जुन्या अंशदानावरील व्याजाचा दर स्पष्टपणे नमूद करणे आणि कर्मचाऱ्यांसाठी एक विश्वासार्ह टप्पेनिहाय तक्रार निवारण यंत्रणा तयार करणे.
हो, जेणेकरून वादच निर्माण होणार नाहीत.
आणि तिसरी, कर्मचाऱ्यांपर्यंत योजनेची माहिती सोप्या भाषेत पोहोचवण्यासाठी माहितीपत्रक, एफ ए क्यू आणि प्रत्यक्ष कार्यशाळा यांसारख्या साधनांचा वापर करणे.
बरोबर, संवाद वाढवणे.
एक गोष्ट मात्र मान्य करायलाच हवी की हा मूळ दस्तऐवज खूप तपशीलवार आणि काळजीपूर्वक तयार केलेला आहे.
हो, त्यात शंका नाही.
पण आपण सुचवलेल्या या बदलांमुळे त्याची अंमलबजावणी अधिक प्रभावी, पारदर्शक आणि खऱ्या अर्थाने कर्मचारी स्नेही होण्यास नक्कीच मदत होईल.
नक्कीच.
यात सुधारणा केल्यानंतर आपण यावर पुन्हा एकदा चर्चा करू.